नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं कांदा भाव अपडेट या यूट्यूब चॅनलमध्ये. तर या व्हिडिओमध्ये आपण आजचे म्हणजे दिनांक तेवीस जून दोन हजार चोवीसचे दुपारनंतर अपडेट झालेले कांदा बाजारभाव पाहणार आहोत. शेतकरी मित्रांनो, आज बाजार समित्यांमध्ये कांद्याच्या भावामध्ये चांगली सुधारणा झाली आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण ऑल महाराष्ट्रातील महत्त्वपूर्ण बाजार समित्यांचे कांदा बाजारभाव पाहणार आहोत. आणि शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे कांदा भाव जर तुम्हाला तुमच्या मोबाईलवरच पाहायचे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनही दाबा, जेणेकरून रोजचे कांदा भाव तुम्हाला सर्वात आधी पाहायला मिळतील. तर बघूयात बाजार समित्यांमध्ये कांद्याच्या भावाची स्थिती कशी आहे. बाजार समिती आहे पारनेर, आवक आलेली आहे सात हजार सातशे ब्याऐंशी क्विंटलची, किमान दर आहे एक हजार रुपये ते जास्तीत जास्त दर आहे तीन हजार पाचशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहे दोन हजार सहाशे रुपये. यानंतर पुढील बाजार समिती आहे जुन्नर ओतूर, आवक आलेली आहे सहा हजार पाचशे छत्तीस क्विंटलची, किमान दर आहे एक हजार रुपये ते जास्तीत जास्त दर आहे तीन हजार पाचशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहे दोन हजार पाचशे रुपये. यानंतर पुढील बाजार समिती आहे दौंड केडगाव, आवक आलेली आहे तीन हजार तीनशे पंच्याहत्तर क्विंटलची, किमान दर आहे एक हजार चारशे रुपये ते जास्तीत जास्त दर आहे तीन हजार पाचशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहे दोन हजार आठशे रुपये. तरी आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. धन्यवाद.